परफेक्ट अशी आपली रेस्टॉरंट स्टाईल soyabeanchilli तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आपण आज soyabeanchilli recipe पाहणार आहोत. आता soyabeanchilli तर सगळेच बनवतात, पण अशी परफेक्ट अशी आपली होत नाही हॉटेलसारखी. तर आपण मस्तपैकी आज परफेक्ट अशी हॉटेल टाईप मस्तपैकी बनवणार आहोत. तर हे बघा, मी सोयाबीन फुगवलेले आहेत, म्हणजे गरम पाणी घेतलं आणि पंधरा मिनिटं त्या गरम पाण्यात सोक करत ठेवले होते. त्यानंतर मी संपूर्ण पाणी त्यातलं निथळून काढलेलं आहे. तर आता ह्या भाजीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. आता तसं बघायला गेलं तर ही भाजी आपल्याला असं वाटतं खूप किचकट आहे, खूप टाइम लागतं, असं काही नाही. जर आपण पूर्वतयारी करून ठेवली तर ही भाजी जेमतेम दहा ते पंधरा मिनिटात पटकन होणारी भाजी आहे. म्हणजे जेणेकरून आता या भाजीसाठी आपल्याला भाज्या लागतात, म्हणजे शिमला मिरची, कांदा किंवा लसूण बारीक चिरलेला, ही जर आपण पूर्वतयारी करून ठेवली तर आपल्या घरी पाहुणी वगैरे येणार असेल तर आपण ही पटकन रेसिपी बनवू शकतो. तर आता ह्या रेसिपीसाठी बघा मी काय काय घेतलंय. तर इथे मी कांदा घेतलाय, हा चौकोनी चौकोनी कांदा मी कापून घेतलाय. त्यानंतर आपण लसणाचे बारीक तुकडे करून घेतलेत, अद्रकचे सुद्धा बारीक तुकडे करून घेतलेत. इथे मी पातीचा कांदा घेतलाय, कांद्याची पात आणि इथे पातीचा कांदा घेतलेला आहे. शिमला मिरचीचे पण मी ही चौकोनी तुकडे करून घेतलेत. आणि इथे मी मी दोन मिरच्या घेतल्यात, त्याच्या थोड्या मोठ्या मोठ्या तिरक्या कापून घेतलेल्या आहेत. तर इथे आपल्याला समप्रमाणात मी मैदा घेतलाय, कॉर्नफ्लॉवर घेतलाय, सोया सॉस घेतलाय आणि चिली सॉस घेतलाय. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण काय करणार आहोत, थोडंसं मीठ घालणार आहोत. तर लक्षात राहू द्या की आपल्या सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, अगदी थोडंच आपल्याला घालायचं आहे. आणि रंगासाठी मी लाल तिखट घालते. थोडंसं आपण ह्यात सोया सॉस सुद्धा घालणार आहोत. आता हा डार्क सोया सॉस आहे. त्याचप्रमाणे मैदा घालूया आपण. तर सध्या आपण थोडंच घालणार मैदा, नाहीतर ते एकदम जास्त पीठ पीठ पण नाही आपल्याला करायचं. कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. आता किती आपले सोयाबीन शोषून घेतात त्याच्यावरती आपण डिपेंड आहोत. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपल्याला गरज वाटल्यास आपण थोडं थोडं घेऊ शकतो आणखीन. आता सोयाबीन मधला तुम्ही लक्षात राहू द्या, पाणी अगदी व्यवस्थित निथळून घ्यायचंय, नाहीतर मग ते आपलं पीठ आहे ना जास्त खेचून घेतं. तर अगदी थोडं आपल्याला थोडं लागणार आहे पीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. हे पहा, आपलं व्यवस्थित सर्व मिक्स करून झालं आणि तुम्ही पाहू शकता आपण जास्त पिठाचा वगैरे वापर केला नाही, नाहीतर ते एकदम म्हणजे असं पीठ पीठ लागून जातं आणि चव लागत नाही आपल्या सोयाबीनला. तर आता आपण हे फ्राय करायला घेऊया. आता इथे आपण कढई घेतली आणि ते त्यात तेल घेतलेलं आहे. तर आता आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तर आपली गॅसची फ्लेम ही मीडियम फ्लेमवरतीच ठेवायची, अगदी कमी पण नाही आणि फास्ट पण नाही ठेवायची, जेणेकरून ती बाहेरून होतील आणि आतून असं कच्चं कच्चं लागेल. तर आता आपण थोडे थोडे सोयाबीन यात सोडूया.
व्यवस्थित हाताने असे करून सोडायचे, म्हणजे एकमेकांना ते चिकटणार नाहीत. आणि लगेच असं म्हणजे फ्राय करायचं नाही, म्हणजे चमचा घालायचा नाही आपल्याला लगेच. थोडंसं होऊन देऊया एक मिनिट आणि मग आपण हे हलवून घेऊया. आता अर्धा एक मिनिट झालेला आहे. आता आपण हे थोडेसे हलवून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता ते एकमेकांना अजिबात चिकटलेले आहे. तर आपण कसे सुट्टे सुट्टे करून तेलात घातले होते ना, म्हणून ते एकमेकांना अजिबात चिकटलेले नाहीये. आता व्यवस्थित थोडंसं आपण लालसर होऊन देणार आहोत. हे पहा, आता व्यवस्थित आपले हे झालेले आहेत फ्राय. तर आता आपण हे काढून घेऊया सर्व. तुम्ही पाहू शकता किती सुरेख झाले. तुम्ही हे ना असंही खाऊ शकता, लहान मुलांना देऊ शकता. वरतून ना जर चाट मसाला वगैरे टाकला, कढीपत्त्याची थोडीशी पानाची फ्राय करून टाकली ना, खूप छान लागतात हे. स्टार्टर डिश पण असं म्हणजे वापरू शकता तुम्ही. आता मी अशा प्रकारे सर्व सोयाबीन फ्राय करून घेणार आहे. हे पहा, मी अशा प्रकारे सर्व सोयाबीन फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण आपली भाजी बनवायला घेऊया. आता इथे आपण मोठी कढई घेतली आणि त्यात मी अगदी थोडं तेल घेतले. जे आपण सोयाबीन तळले होते ना त्यातलंच मी थोडंसं तेल घेतलंय. तर नेहमी लक्षात राहू द्या, आपण चायनीज डिश बनवताना आपली गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायचं आहे आणि असं मोठंच म्हणजे भांडं वगैरे घ्यायचंय. तर आपलं आता तेल तापलेलं आहे बऱ्यापैकी. तर आता सर्वात प्रथम आपण लसणाचे तुकडे घालूया, त्यानंतर अद्रक सुद्धा घालणार आहोत आपण. आता हे सर्व आपल्याला फास्ट फ्लेमवरतीच करून घ्यायचंय. आता हे थोडंसं परतलं की आपण बाकीच्या आपल्या सर्व भाज्या घालूया यात. आता हे आपले झाले परतून. तर आता आपण आपला कांदा घालूया. त्याचप्रमाणे मी मिरची सुद्धा लगेच घालणार आहे. आपला जो पातीचा कांदा घातला होता तो सुद्धा मी आता यातच घालणार आहे. त्यानंतर शिमला मिरची घालूया. आणि जास्त करून चायनीज डिश बोलली का त्याच्यात भाज्या कच्च्याच असतात, म्हणजे आपल्याला खरपूस अशा व्यवस्थित फास्ट फ्लेमवरती या परतून घ्यायच्या, जास्त शिजवायच्या नाहीत आपल्याला या भाज्या, जेणेकरून त्या अशा म्हणजे खाताना मस्त असा क्रिस्पीनेस लागेल. म्हणून आपण एक ते दोन मिनिटं व्यवस्थित फास्ट फ्लेमवरती या परतून घेऊया.
हे पहा, आपल्या भाज्या मस्तपैकी झालेल्या आहेत, व्यवस्थित खरपूस झाल्या, तुम्ही पाहू शकताय. तर इथपर्यंतच आपल्याला आता या भाज्या शिजवायच्या आहेत. आता या भाज्यांपुरतीच आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण सोयाबीन मध्ये सुद्धा घातलं होतं. तर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण एक एक सॉस घालायला सुरुवात करूया. आता आपण रेड चिली सॉस घालणार आहोत. त्यानंतर मी ते डार्क सोया सॉस वापरलाय, तो घालूया. व्यवस्थित मिक्स करूया आता. आता इथे आपले सर्व सॉस मिक्स करून झालेत. आता इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलंय आणि थोडंसं पाणी घेऊन मी मिक्स केलंय, म्हणजे जेणेकरून आपले सोयाबीन असे ड्राय ड्राय वाटणार नाही, त्याला मस्तपैकी असं ज्युसी टाईप लागतील, आपलं क्रीमी टाईप. तर आता आपण हे याच्यात मिक्स करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करूया हे. आता लगेचच आपण आपले सोयाबीन घालूया यात. आता मिक्स करूया हे सर्व. आता यात म्हणाल तर तुम्ही शिमला मिरची किंवा कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. आता ही भाजी परफेक्ट आपली चार जणांसाठी बनते. हे बघा, तुम्ही पाहू शकताय. आता आपण जी सेलरी बनवली होती कॉर्नफ्लोअरची, त्याच्यामुळे किती भाजीला व्यवस्थित टेक्स्चर आलेलं आहे छान. तर ही आपली भाजी झालेली आहे व्यवस्थित मिक्स करून वगैरे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि वरून आपण बाकीचा कांदा घालूया. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी आपली रेस्टॉरंट टाईप. आणि बघा तुम्ही कुठेही ड्रायनेस नाही, अगदी चपाती भाकरी बरोबर सुद्धा तुम्ही आरामशीर खाऊ शकता ही भाजी. तर बघा गरमागरम आपली soyabeanchilli भाजी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.